भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील पुस्तकालयामध्ये आपल्याला धम्मपदसारखे दुसरे कुठलेच मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झालेले आहे. त्रिपिटकमधील धम्मपद एक छोटा परंतु मौल्यवान रत्न आहे. दण्डवग्गो धम्मपद क्रमांक 129 ते 136. सब्बे तस्संती दंडस्स सब्बे भायंती मच्चुनो अतानं उपमं कत्वा न हनेय न घातेय. दंडाला सर्व घाबरतात, मृत्यूला सर्व भीतात, म्हणून आपल्याप्रमाणे दुसऱ्यांना जाणून कोणाची हिंसा करू नये किंवा करवू नये. सब्बे तस्संती दंडस्स सब्बेसं जीवितं पियं अतानं उपमं कत्वा न हनेय न घातेय. दंडाला सर्व घाबरतात, सर्वांना जीवित प्रिय आहे, म्हणून आपल्याप्रमाणे दुसऱ्यांना जाणून कोणाची हिंसा करू नये किंवा करवू नये. सुखकामानि भूतानि यो दंडेन विहंसति अत्तनो सुखमेसनो पेच्च सो न लभते सुखं. सुखाची इच्छा करणाऱ्या जीवांची जो दंडाने हिंसा करतो तो आपले सुख शोधित असला तरी परलोकी सुख पावत नाही. सुखकामानि भूतानि यो दंडेन न हिंसति अत्तनो सुखमेसनो पेच्च सो लभते सुख. सुखाची इच्छा करणाऱ्या जीवांची जो दंडाने हिंसा करीत नाही तो आपल्या सुखाचा शोध करणारा परलोकी सुख पावतो. मावोच्च फरुसं कय्यचि उता पट्टिवेदियुं तं दुक्खाहि सारंभकता पट्टिदंडा फस्सेयुं तं. कोणाला कठोर बोलू नकोस, ज्यांना तू तसे बोलशील ते तुला प्रत्युत्तर देतील. संतापाचे बोल दुःखदायक असतात, उलट दिलेले दंड तुला लागतील. सचे नेरेसी अतानं कंसो उपहतो यथा यस्स पत्तोसी निब्बाणं सारंभभोते न विज्जति. फुटलेले काशाचे पात्र जसे कंप पावून ध्वनी देत नाही, खणखण वाजत नाही, बदबद वाजते. तसा जर तू आघात झाला असता कंप पाहून खणखण पावला नाहीस तर हा तू निर्वाण पावलास. साररूप म्हणजे संक्षोभात्मक प्रत्युत्तर तुझजवळ नाही. यथा दंडेन गोपालो गावो पाचेती गोचरं एवं जराच मच्युच आयुं पाचेंती पाणिनं. ज्याप्रमाणे गुराखी गुरांना दांड्याने हाकीत कुरणात नेतो, त्याप्रमाणे जरा आणि मृत्यू प्राण्यांच्या आयुष्याला हाकीत असतात. अत्थ पापानि कम्मानि करं बालो न बुज्झति सेहि कम्मेहि दुमेधो अग्गिदंडो व तप्पति. आरंभी पापकर्मे करिताना मूर्ख बोध पावत नाही, जागा होत नाही, पण पुढे आपल्या कर्माने तो दुर्मेध अग्नीने जाळल्याप्रमाणे ताप पावतो.
DISCOVERY OF BUDDHA IN INDIA आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.